नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन नवीन वनस्पतीची ओळख करून घेत असताना आज आपण हे जे दिसत आहे या वनस्पतीची आज ओळख करून घेणार आहोत. तर ही वनस्पती कोणती आहे हे आपण जवळून बघूया. तुम्हाला कोणाला ओळखता येते का ही वनस्पती बघा. तर या वनस्पतीचे महत्त्व आणि ओळख मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, ही बारीक अशी केशरी रंगाची फुले असणारी ही वनस्पती आहे धायटी. याला केशरी तांबूस रंगाचे असे छोटे छोटे लहान असे फुलं आलेले आहेत. आणि हे बी आहे याचं. या फुलं पक्व झाल्यानंतर बघा याच्यामध्ये बी आहे. हे असं जाड निब्बर बी असतं याच्यात. हे समोर असे निमुळते आकाराचे पाने असतात, समोरासमोर आणि निमुळते आकाराचे पाने असतात. हे ही वनस्पती जास्त मोठी होत नाही, म्हणजे एखाद्या झाडासारखी याची वाढ होत नाही. एखादं झुडूप जसं असतं त्या प्रकारची ही वनस्पतीची वाढ होते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला असं. तर मित्रांनो, हे जे पाठीमागे दिसत आहेत इथं बरेच प्रमाणात हे धायटी ही वनस्पती आहे, दिसत असेल तुम्हाला इथं. ही पण तीच आहे. हे बघा, हे पाठीमागं दिसत आहे ही धायटीचा इथं आहे. आणखी फिरून दाखवतो मी. हे बघा, भरपूर प्रमाणात याला फुल लागले आहे, दिसत असेल तुम्हाला. याची फुले तांबूस रंगाची असतात. धायटीस याला कोकणात धावशी असे म्हणतात. या धायटीचे गुणधर्म म्हणजे व्रण, कृमी किंवा अतिसार, रक्तदोष यांचा नाश करते. तसेच याची जे फुलं आहेत ही फुले ही स्वादी म्हणजे गोड, वृक्ष असून हे रक्त, पित्त, अतिसार आणि विष यांचा नाश करतात.
ही जी धायटी वनस्पती आहे याचा औषधी उपयोग म्हणजे व्रणावर, व्रण म्हणजे एखादी जखम असणे. तर या हे जे फुलं आहेत हे धायटीचे, या फुलांचे चूर्ण हे जवसाच्या तेलात हे मिक्स करायचं, म्हणजे एकत्र करून लावायचं. तर यामुळे हे कीट व्रण म्हणजे एखाद्या जर बघा विषारी कीटक तर ते फिरल्यामुळे एखादी जखम होते, पुन्हा किंवा अग्नीने भाजल्यामुळे जखम होते, किंवा फार दिवसाची एखादी जुनी जखम असते म्हणजे नाडीव्रण त्याला म्हणतात, तर ते खोलपर्यंत गेलेलं असतं, तर ते सुद्धा यांना नीट होतात. तसेच स्त्रियांचा प्रदर रोग म्हणतात, म्हणजे जसं की अंगावरचे लाल जाणे, पांढरे जाणे या प्रकारचे. तर यांना हे धायटीचे जे फुलं आहेत याचा काढा हे सकाळ आणि संध्याकाळ असा तीन दिवस घ्यायचा आहे. यामुळे हे जे आजार आहे हा नाहीसा होतो. किंवा हे जे फुलं आहेत या फुलांचा आणखीन दुसरा एक औषधी उपयोग म्हणजे सापामध्ये जसे वेगवेगळ्या जाती असतात त्यामध्ये एक असणारी जात म्हणजे मन्यार. जर विष जर चाललं असेल, साप चावला असेल तर या धाटीच्या वनस्पतीचा, ही धायटी जी वनस्पती आहे याचा पाला, याचा रस काढून आणि पाजायचा आणि अंगाला लावायचा, यामुळे हे विष उतरतं. असं हे महत्त्वाची औषधी गुणधर्म असणारी ही वनस्पती आहे. इथे बघा भरपूर प्रमाणात असे धायटी या वनस्पतीचे झुडूप आहेत. सध्या पानगळती झालेली आहेत आणि या फुलामुळे हे सहजासहजी ओळखता येते. तर इथं बऱ्याच प्रमाणात हे बघा हे जे झाड आहेत हे धायटीचे झाड आहेत सगळे. बघा सहजासहजी ओळखता येते, तर बऱ्याच प्रमाणात आहे असे. हे असे झुडूप या प्रकारात असतात ही वनस्पती, जास्त मोठी होत नाही, तर इथं बऱ्याच प्रमाणात आहे. आणि सध्या इथं जे दिसत आहेत हे फुलं वाळून गेले की याच्यामध्ये बी तयार होतं बघा याचं, आणि हे बी पडून हे वनस्पती आपोआप उगवते. आता सध्या हे बी पक्व होण्याच्या मार्गावर आहे. याचे फुलं तुम्ही वाळवून चूर्ण करून याचं जतन करू शकता, किंवा कारण हे बारा महिने आपल्याला फुलं जाऊन आणणं शक्य नाही किंवा भेटत नाहीत, तर यासाठी आपण हे फुलं जमा करून वाळवून याचं चूर्ण करून ह्या औषधामध्ये आपण वापरू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुमच्या काही कमेंट असल्यास ते कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यापुढे येणारे सर्व व्हिडिओ हे तुम्हाला पाहता यावे, नवीन माहिती मिळ मिळावी यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.